नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी कलेक्शनवरती पुन्हा एकदा. अतिशय सुंदर ब्युटिफुल कॉटन साडींचं कलेक्शन आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. उन्हाळा सुरू झाला की सर्व स्त्रिया कॉटन साड्या नेसायला पसंती देत असतात. अतिशय ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशनमध्ये व तुमच्या बजेटमध्ये असतील अशा प्रकारच्या कॉटन साडींचं आज मी कलेक्शन तुमच्यासोबत शेअर करत आहे मंडळी. तर तुम्ही देखील ऑफिस वेअरसाठी, घरगुती कुठल्याही शुभप्रसंगी अगदी सहजपणे नेसू शकाल अशा कॉटन साडींचं कलेक्शन आहेत. नवनवीन पॅटर्नमध्ये, नवनवीन डिझाईन्समध्ये कॉटन साड्या आपल्याला दिवसेंदिवस पाहायला मिळत असतात. पण अगदी अतिशय सुंदर डिझाईन वर्क, नॅचरल फ्रेंडली आणि स्क्रीन फ्रेंडली देखील दोन्ही फ्रेंडली टाईपमध्ये ह्या कॉटन साड्या आहेत. याच्यावरती नॅचरल प्रकारचे फॅब्रिक असल्यामुळे ह्या साड्या खूप सुंदर आणि क्लासिक युनिक असे लुक तुम्हाला मिळवून देत असतात. कुठल्याही पार्टी फंक्शनसाठी ह्या साड्या बेस्ट आहे. अतिशय सुंदर मऊ मुलायम पोत असलेल्या डिझायनर कॉटन साडींमध्ये भरपूर नवनवीन व्हरायटीज आपल्याला पाहायला मिळत असतात आणि कलाकृतीने भरलेले तीन कलर कॉम्बिनेशनमध्ये तिरंगा टाईपमध्ये या साड्या उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे सॉफ्ट लिची सिल्क साड्या देखील सध्या खूप ट्रेंड होत आहेत. ट्रेंडिंगमध्ये असल्यामुळे ह्या साड्यांना सर्वात जास्त डिमँडिंगमध्ये अतिशय सुंदर कॉपर जरी वेविंगचं वर्क ह्या साडींवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर अशा कलर कॉम्बिनेशनमध्ये ह्या साड्या तुम्हाला उपलब्ध आहेत. सिम्पल इलेगंट लुक मिळवायचा असेल, पारंपरिक लुकसाठी तुम्ही अशा प्रकारच्या सॉफ्ट साड्या नक्कीच ट्राय करू शकता. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर अशी ही सुद्धा ब्युटिफुल कॉटन लिनन साडी आहे. नवीन व्हरायटीजमध्ये चालू असलेल्या ह्या सुंदर जरी वेविंगचं वर्क बॉर्डरलेस ह्या साडीला लावण्यात आली आहे. कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस तुम्हाला या सुंदर फ्लावर प्रिंटेड वर्क साडीवरती जात आहे मंडळी. अतिशय सुंदर असं फ्लावर प्रिंटमध्ये अतिशय ब्युटिफुल कलर कॉम्बिनेशनमध्ये ह्या साड्या तुम्हाला मिळत आहे. खूप सुंदर सुंदर डिझायनर ब्युटिफुल प्रिंटवर्क ह्या साडींवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे मंडळी. अतिशय सुंदर डिझायनर साडींचा कलेक्शन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा.